नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होत आहेतचा आजचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला इथे आई विचारतायत स्वीटीला, हे काय करतेस? तर स्वीटी म्हणतीये की मी बिस्तर ठीक करते. तर आई म्हणतात त्याची काही गरज नाही आहे, तुम्हारी शादी हो गई है ना, तो जाओ तुम्हारे पती के पास जाकर सो, असं इथे ते सांगतात. जा तुझ्या नवऱ्याजवळ जाऊन झोप असं त्या इथे सांगतात. लग्न झालंय ना तुमचं, मग हे नाटकं करायची गरज काय आहे? मग तोपर्यंत ते बाबांजवळ येतात, अहो तुम्ही इथे काय करताय, तुम्ही चला आतमध्ये येऊन झोपा पाहू असं म्हणून बाबांना येऊन सांगतायत इथे. आणि म्हणतात त्यांचं लग्न झालंय ना आता, मग आपल्या मुलाचं लग्न झालंय आता, त्यामुळे त्या नवरा बायकोची ताटातूट व्हावी असं मला वाटत नाही. आपल्याला माहिती नव्हतं तोपर्यंत ठीक होतं, आता कशाला नाटकं करायची, झोपतील ते त्यांच्या खोलीत, चला तुम्ही असं म्हणून त्या बाबांना घेऊन जातात. म्हणतात चला घ्या तिवशी, आहो चला आतमध्ये चला असं म्हणून सांगतात तिथे. आणि स्वीटी आतमध्येच आहे बरं का, अजून रूममध्ये अशी रडते. बाबा पण आलेले आहेत आता. बाबा आईशी बोलायचा प्रयत्न करतात पण इथे म्हणतात पण शुभा, मग ते म्हणतात हे बघा हे बघा मला नवरा बायकोची टाटाटूट केल्याचं पाप नको आहे उगीचच मला, त्यामुळं तुम्ही शांत बसा असं ते एकदम म्हणजे इनडायरेक्टली सांगतात. मग स्वीटी तिथनं हळूहळू इथे बाहेर पडते आणि स्वीटी मागे वळून बघणार तोपर्यंत आईनं इथे रूमचं दार लावून घेतलेलं आहे आणि स्वीटी रूमच्या बाहेर आलेली आहे. बघूया काय होणार आहे ते. तर आता प्रेक्षकांनो इथे स्वीटी बाहेर आली आहे तर बाबा इथे आईला समजवायचा प्रयत्न करतायत, शुभा अशी धुसफूस करण्यापेक्षा एकदा बसून बोलून घेणार त्यांच्याशी असं म्हणतायत त्या. मग आई म्हणतात मी धुसफूस करते इथे. मग ते म्हणतात शुभा अरे आपली ती मुलं आहे ती. मग ते म्हणतात हो पण आप तुम्हाला असं वाटतंय, त्याला वाटतंय का असं? मग बाबा म्हणतात शुभा आपण आई वडील आहोत. मग आई म्हणतात हे बघा मला उद्या लवकर उठायचंय, खूप कामं करायचे आहेत. शुभा मला सांग हे असं किती दिवस तू, मला झोप आली आहे, मला झोपू देत, मला उद्या लवकर उठायचं आहे असं म्हणते आणि चला बाजूला व्हा म्हणून असं आई विषय बंद करतायत, बोलतच नाही आहेत बाबांशी पुढे काही आणि डायरेक्ट इथे झोपतायत बरं का. बाबा आईला समजावायचा प्रयत्न करतायत पण आई ऐकून घेत नाही आहेत. आता आई किती दिवस रुसून बघ बसणार किंवा कधी बोलायला चालू करतील हे एक इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर इथे दुसऱ्या दिवशीची सकाळ उजाडली आहे बरं का प्रेक्षकांनो. आईचा गजर वाजला आहे. आई उठल्यानंतर कराग्रे वसते लक्ष्मी करमध्ये सरस्वती करमूले तू गोविंदम प्रभाते करदर्शनम असं म्हणून देवाची प्रार्थना करतात. आणि मग त्याच्यानंतर आपला स्टाईल जी आपली पेटंट असते ती सगळ्यांची आंबाडा वगैरे बांधून मग आंघोळीचे कपडे घेऊन छानपैकी असं फ्रेश होऊन आंघोळ वगैरे करून इकडे उठून बाहेर येत आहेत. असं खरंच छान वाटतंय आईला एकदम उठल्या उठल्या कामांची तयारी किती चालू झाली बघा. आणि बाहेर आल्यानंतर त्यांचं लक्ष नाही इथे स्वीटीकडे जातंय बरं का. स्वीटी आपली इथे बाहेर सोफ्यावरच झोपलेली आहे, त्या इथे तिच्या जवळ येत आहेत.
तिला असं सोफ्यावर झोपलेलं बघून जरासं त्या इमोशनल पण झाल्या आहेत. त्या तिच्या जवळ येत आहेत, बघतायत, तर तिच्या अंगावरचं पांघरूण वगैरे पडलेलं असतं आणि त्यांना इथे आठवतंय की त्या तिच्याकडे बघत असतात तेव्हा त्यांना आठवतं की कसं तिनं नमस्कार केला होता, त्यांनी कसं तिचं औक्षण वगैरे केलं होतं, ती इंटरव्ह्यूला जाणार आहे ते कळल्यानंतर आणि तिला आईची आठवण वगैरे येते असं म्हटल्यानंतर तिला म्हणजे कसं ते इमोशनल झाली होती त्यावेळेला, हे सगळं त्यांना इथे आठवतंय आणि त्यासुद्धा इथे इमोशनल झाल्या आहेत. आणि मग त्यांना कौतुक म्हणजे तिचं अक्षराचं कौतुक केलेलं असेल किंवा बाबांना तिनं बोरथळ असताना जेवण आणून दिलेलं असेल, हे सगळं क्षण आठवत आहेत. आणि आई आहे शेवटी ती, त्यामुळे पांघरून तिच्या अंगावरचं पडलेलं त्या व्यवस्थित करत असतात. तेवढ्या तिथे स्वीटीला पण जाग येते आणि ती उठून बघते आणि मग आंटी म्हणून ते हाक मारते, पण त्या तिच्या हाकेला ओ न देता तिच्याकडे दुर्लक्ष करतात आणि इकडे आतमध्ये स्वयंपाकघरात निघून जातात तिच्याशी न बोलता. मग ती म्हणते मेरी बात तो सुनिये ना आंटी, असं म्हणत ती उठतीये. तरी त्या आतमध्ये आल्यानंतर आईने देवाची पूजा वगैरे केली आहे, देवाजवळ दिवा लावलाय छान. गॅलेक्सी भजन लाव गं असं गॅलेक्सीला इथे सांगतात आणि मग गॅलेक्सी भजन लावते. घनश्याम सुंदरा श्रीहरा अरुणोदय झाला आहे, भजन तिथे लागलेलं आहे. आणि आईंची इकडे कामं चालू झाले छानपैकी. किचनमधल्या खिडक्या उघडून मग गॅसला किचन कट्ट्याला इथे नमस्कार करून पहिला चहा त्यांनी ठेवलाय करायला. हे सगळं इकडनं चाललेलं त्यांची कामं जी काही आहे ती स्वीटी तिकडनं बघते, त्यासुद्धा तिकडे स्वीटी उभी आहे हे त्यांच्या लक्षात येतंय, पण त्या तिच्याकडे दुर्लक्ष करतायत आणि इकडे त्यांचं त्यांचं काम चालूच आहे. भाजी करणं असेल, चपातीचं पीठ मळणं असेल, पोळ्यांचं पीठ मळणं असेल, ही सगळी कामं त्यांची चालू आहेत. चहा एकीकडे करून ठेवलेला आहे त्यांनी आणि बाजूला बॅकग्राऊंडला इकडे घनश्याम सुंदरा चालू आहे. स्वतःचा चहा केलेला इथे बाजूला वेगळा काढून ठेवला आहे बरं का, पण चहा काय तो पिला जात नाही आहे. स्वीटी त्यांच्याकडे इथे बघतच उभी राहिली आणि मग त्याच्यानंतर पुढे काय होणार आहे जाणून घेऊया. तर स्वीटी इकडनं आता निघून गेलेली आहे आणि इकडे सानू, सीमा, समीर तिघांची सुद्धा गडबड चालली आहे. सीमा सांगतेय सानू आवर बाळा, बसला इथे उशीर होतोय. समीर म्हणतोय मला जाता जाता सोडशील का गं? तर ती म्हणते समीर आज आज नाही जमणार मला, असं ती सांगते. आणि मग आता ते म्हणते मग तू ऑफिसला नाही चालली आहेस का? अरे मा अरे माझा आज सेमिनार आहे, मी वेगळीकडे जाणार आहे. कसला सेमिनार आहे? तू काल म्हणाली नाहीस काय मला? अरे काल बघितलंस ना, काल घरात किती ड्रामा झाला, त्यामुळे मला सांगायला वेळच नाही मिळाला. मी नेहरू रोड साईडला जाणार आहे, त्यामुळे तू वेळेवर निघ, असं इथे सीमा समीरला सांगते. आणि मग समीर म्हणतोय मला लिंक रोड तरीपर्यंत सर सोड. मग सीमा म्हणते नाही जमणार म्हटलं, कळत नाही का तुला? मग समीर म्हणतो दरवेळी तुला जमत नाही यार. मग तोपर्यंत इकडे आजोबांची हाक येते, सानू झाली का तयार, बसची वेळ झाली. मग समीर म्हणतो हो झालीच आहे तयार ती, मग चल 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 लवकर चल, अशी गडबड चालू आहे. आजोबा पण इथे बोलवत आहेत, सानू लवकर ये बाळा, बसला उशीर होतोय. आणि तोपर्यंत आईचा चहा गार झालेला आहे, तर आईच्या गार झालेल्या चहातली साय बाजूला काढून त्याच्यावर कप उलटा झाकून ठेवतायत बाबा इथे. आणि आता नेहमीप्रमाणे आईचा चहा इथे गार झालेला आहे, राहिलेला आहे तो, असं त्यांच्या लक्षात आलेलं आहे, झाकून वगैरे ठेवतायत. परत ते सानू लाका मारतायत, सानू चला लवकर. मग तोपर्यंत सानू म्हणते आजोबा आले. मग सीम समीर इथे सानूला इथे उचलून घेतोय.
आई येत आहेत तिकडनं, सानू ये ये लवकर ये, अगं हे बघ डब्यातलं सगळं खायचं हां, सगळं तुझ्या आवडीचं केलंय मी सगळं, आणि हे बघ बसमध्ये कुणाशी भांडू नकोस. मग ती म्हणते नाही आजी. मग तोपर्यंत म्हणतात अहो लवकर जा नाही तर तुम्हाला सोडायला जायला लागेल तिला, असं म्हणतात शाळेपर्यंत. आणि मग त्याच्यानंतर छान दोघं एकमेकांना म्हणजे बाय करतात आजी वगैरे. आणि मग बाबा म्हणतात शुभा तुझा चहा राहिलाय बघ. मग तोपर्यंत हो तुम्ही जा, तिची बस चुकेल असं म्हणतात त्या. आणि मग बाबांना वगैरे पाठवून देतात तिथे. आणि तो गार झालेला चहा इथे प्यायला बसतायत बरं का प्रेक्षकांनो टेबलवर जाऊन. पण तोपर्यंत त्यांच्यासमोर असा वाफाळता कप आलेला आहे समोर गरमागरम चहाचा. तो कोणी आणला असेल तर तो स्वीटीने आणलाय बरं का. आंटी जी ये चाय ले लो, आपके लिए मैंने गरमागरम चाय बनाई है असं ते सांगतात. आपकी चाय ठंडी हो गई है ना असं ती म्हणते. पण त्या त्याच्याकडे त्या चहाकडे दुर्लक्ष करतात आणि गार झालेला कप तसाच्या तसा तोंडाला लावून इथे तो गार ढोंड चहा पिऊन रिकाम्या होतात. आणि इकडे स्वीटी बिचारी अशी म्हणजे हिरमुसली झाली आहे, कारण तिच्या हातचा चहासुद्धा त्यांनी घेतला नाही, त्या बोलल्यासुद्धा नाही आहे तिच्याशी. ते सगळे कप वगैरे घेतात आणि आतमध्ये निघून जातात. तर स्वीटी तशीच तिथे उभी आहे. काय होणार पुढे, तुम्हाला काय वाटतं प्रेक्षकांनो, आईचा रुसवा किती दिवस इथे टिकून राहील? तर आता इकडे ती रूममध्ये आली आहे तर मकरंदला बघते तर मकरंद इथे काम करत बसलाय. तर स्वीटी येते मकरंदजवळ आणि मकरंदला म्हणते घरात इतकं सगळं होऊन गेलं तर तू अजून काम कसा काय करत बसलायस तू, असं ती विचारते. म्हणतो म्हणतो म्हणजे मग मी काय करायला हवं? मग ती म्हणते स्वीटी काय झालं असं. मग तो म्हणतो तुम काम लेकर ऐसे कैसे बैठ सकते हो असं म्हणतो. मग म्हणतो काय काय करायला हवं मी असं तो इथे विचारतोय. दोघांचं बोलणं काय काय होतंय जाणून घेऊया बरं का प्रेक्षकांनो इथे. तर बघूया आता. स्वीटी म्हणते अरे तुम्हारी वजह से तो. मग मकरंद म्हणतो मी काय केलंय, मेरी वजह से क्या? मग इथे तर इथे बाबा आईला समजवायचा प्रयत्न करतायत. मग आई म्हणतायत कुछ नाही कसं असं म्हणतायत. मग त्याच्यानंतर बाबा म्हणतात शुभा तू स्वीटी बरोबर नाही माझ्याबरोबर बोलतेस, नाही तू हिंदीमध्ये बोललीस म्हणून सांगितलं. तर हे बघ शुभा. मग आई म्हणतात काहीतरी काय, मी नाही आहे इथे हिंदीत बोलले असं इथे आई सांगतायत. मग बाबा म्हणतात शुभा हे बघ तुलाही ना स्वीटी अवतीभोवती असण्याची सवय झाली आहे. मग बाबा म्हणतात असं म्हटल्यानंतर आई म्हणतात असेल पण चूक तिची मान्य, चूक आधी तिची आहे मान्य करायला पाहिजे. मग बाबा म्हणतात फक्त चूक तिची आहे, आपल्या मुलाने लग्न करून तिला या घरात आणलंय, मकरंदसुद्धा तेवढाच दोषी आहे शुभा. मग आई म्हणतात त्याने काय तिच्या मनाविरुद्ध पळवून नाही ना आणले तिला इथे, ती आपल्या पायाने चालतच आली ना या घरात, मग तिचीसुद्धा चूक आहे हे तुम्ही मान्य करा. बाबा म्हणतात मग बरोबर आहे तुझं शुभा. मग आई म्हणतात किती जीव लावला मी तिला, परक्या घरची मुलगी आहे, पहिल्यांदा मुंबईत आली आहे, ह्या सगळ्या गोष्टी तिला या घरची आठवण येत असेल असं म्हणून मी तिला किती जीव लावला, पण काय केलं तिने, ती सुद्धा आपलेपणाने वागले आपल्या या घरामध्ये. मग बाबा म्हणतात तेच तर सांगतोय शुभा, मुलगी मनाने वाईट नाही आहे. मग त्याच्यानंतर आई म्हणतात हो ती मनाने वाईट नाही आहे, म्हणूनच तिच्याकडनं ही अपेक्षा नव्हती माझी. काय आहे ना, काही लोकांचे खायचे दात वेगळे असतात आणि दाखवायचे दात वेगळे असतात. मग बाबा म्हणतात अगं शुभा, मग आई म्हणतात तुम्हीच म्हणता ना मला मी भोळेपणाने कुणावरती विश्वास ठेवते, त्याचीच मला शिक्षा मिळाली असं समजा तुम्ही. आता नाही बाबा नाही, यापुढे कानाला खडा नाही म्हणजे नाही. मग त्याच्यात बाबा म्हणतात अगं अशी स्वतःवर चिडचिड करून काय उपयोग आहे का मला सांग. बाबांच्या या वाक्यानंतर आई नुसती बाबांकडे इथे बघतच राहिले. बाबांचं पण म्हणणं बरोबर आहे ना प्रेक्षकांनो, की नुसती चिडचिड, स्वतःवर चिडचिड करून उपयोग काय आहे. तर इथे स्वीटी आणि मकरंद बोलतायत, तर स्वीटी म्हणते मैंने बोला था मकरंद तुम्हें की हम सच सच बता देंगे म्हणून, पण तू ऐकलं नाहीस त्यावेळेला, असं इथे ती सांगतीये. मकरंद म्हणतोय हो अगं स्वीटी, पण मी काय मुद्दामून लपवलंय का त्यांच्यापासून सगळं, तुला माहिती आहे ना परिस्थिती काय होती त्यावेळेला. मग ती म्हणते फिर भी, मग ती म्हणते फिर भी क्या, फिर भी जो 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 झूठ बोला है उस बातों पर बिलीव किया है ने आई ने, हमने जो जो कुछ कहा था उस उस बात पर विश्वास किया है ने. पता है जो आई से जैसे सच्चे दिल के लोग होते हैं ना, पता है आई जैसे जो लोग सच्चे दिल के होते हैं ना, वो वही लोग ऐसा अतूट विश्वास रखते हैं, असं ती मकरंदला सांगतेय. मकरंद म्हणतो आई अगं भोळी आहे. तर स्वीटी म्हणते इसीलिए तो आपण त्यांचा विश्वास तोडलाय. आणि मग ती म्हणते आज तुम्हारी वजह से हमने आई का विश्वास तोडा है. मकरंद म्हणतोय अगं स्वीटी पण, मग तोपर्यंत स्वीटी त्याला म्हणते आज तुम्हारी वजह से आई मुझ पर गुस्सा है, वो मुझसे बात नहीं कर रही है, असं ती म्हणते. आणि ती स्वीटीसुद्धा इथे खूप हर्ट झाली आहे. तर तिथे आई बाबा अजून त्याच विषयावर बोलतायत आणि मग त्याच्यानंतर आई म्हणतात म्हणजे मुलांनी कितीही चुका करायच्या, कितीही वाईट वागायचं, पण मी त्यांच्यावर रागवायचं नाही. पण तोपर्यंत बाबांना त्या ओरडतात, म्हणतात बाटली उष्टी करू नका, ग्लास आहे तिकडे. मग बाबा इथे ग्लास घ्यायला जात आहेत आणि आई परत तिकडेच आपलं काम करतायत. तोपर्यंत बाबा म्हणतात मला पण वाटतंय, मला काय वाटतं शुभा, आता त्या दोघांनी लग्न केलंय. मग आई म्हणतात हो लग्न केलंय, पण काहीही कारण असू देत, पण आपल्यापासून का लपवायचं, आपण इतके परके झालोय का मुलांना. मग त्यापर्यंत बाबा म्हणतात अगं हे सगळं तडकाफडकी करावं लागलं, ऐकलंच ना तू, घाबरले असतील ती दोघं, त्यातून आपण इतक्या लांब. मग तोपर्यंत आई म्हणतात लांब असलं म्हणून काय झालं, होतो ना आपण, मग आपण धीर दिला असता त्यांना, काहीतरी उपाय सुचवला असता. त्यांच्या आयुष्यातल्या एवढ्या मोठ्या निर्णयात सरळ सरळ त्यांनी आपल्याला वगळून टाकलं. आई वडील कितीही चिडले तरी लाघवले तरी मुलांच्या हिताचाच विचार करतात ना, असं आता आई इथे विचारतायत. आणि सीमा तिकडनं या दोघांचं बोलणं चाललेलं ऐकतीये. बाबा म्हणतायत मुलांचं बोलणं चुकलंय ते मान्य आहे, पण आता आपण आपल्याला पसंत नाही म्हणून त्यांना आपण इथे काय घराबाहेर जायला सांगणार आहोत का, असं सगळं बाबा विचारतात. तोपर्यंत सीमा आली आहे, त्यामुळे विषय इथं गप्प करतात, दोघं जण बोलत नाहीत. सीमा म्हणते आई आमचे डबे झालेत का, तर आई म्हणतात की हो झाले डबे, घे म्हणून. मग डबे तिच्या हातामध्ये असे जोरात ठेवतात बरं का.
तर स्वीटीच्या बोलण्यावर मकरंद इथे विचार करतोय आणि मग स्वीटी ते रडत रडत म्हणते, जानते हो उन्होंने तो मेरे हात की चाय भी नहीं पी, असं म्हणून ती अशी रडायला लागते खिडकीजवळ येऊन. आणि मग स्वीटी असं म्हणून मकरंद तिथे येऊन तिला समजवतोय. तर स्वीटी म्हणते, मकरंद हमने बहुत बडी गलती की है. मग तो तिचे डोळे वगैरे पुसतो, डोंट वरी, अगं आई आहे ती, माझ्या आईला मी तुझ्यापेक्षा जास्त चांगलं ओळखतो, असं तो इथे सांगतोय. स्वीटी म्हणते मतलब? मग तोपर्यंत इथे मकरंद सांगतो म्हणजे की आता आई आपल्यावर चिडली आहे, बरोबर आहे, तर ती दोन तीन दिवसात तिचा राग जो काही आहे तो होईल शांत, ती होईल नॉर्मल, बघच तू, असं तो इथे तिला सांगतो. आणि मग तो आपलं काम करायला इथे परत निघून जातो. पण स्वीटी त्याच्याजवळ येते आणि म्हणते, Don't take your mother for granted Makarand, असं ती म्हणते. आणि मग तुझे पता है, मुझे पता है आई बहुत समझदार है, केयरिंग है, लविंग है, तुम इस चीज़ का गैरफायदा मत उठाओ, असं ते सांगते. तुम समझ क्यों नहीं हो, आई हमारी वजह से आई बहुत हर्ट हो गई है. मग ते म्हणते हो मला माहिती आहे, आई माझ्यावर जास्त दिवस रागवूच शकत नाही, मी सांगतो ना तुला. मग ते म्हणते हां, हर एक सदस्य में उनकी जान बसती है, इसीलिए वो जास्त वेळ कुणाशी इथे चिडलेली राहूच शकत नाही, हे माहिती आहे मला. तर इथे स्वीटी परत मकरंदला सांगतीये, इसलिए तो सबकी गलतियाँ भुलाकर वो मुझे प्यार देती है सबको, और हमने गलती नहीं की है, हमने गुन्हा किया है, गुन्हा, असं ती इथे सांगते त्याला. एक माँ का विश्वास तोडा है हमने, असं ती इथे म्हणते. खूपच इमोशनल झाली आहे बरं का इथे स्वीटी. आणि मग ती अशी बसते, काश काश मैं तुम्हारी न सुनती और सबको सच पहले से ही बता देती, असं ती इथे म्हणते. आणि खरंच तिला आता तिच्या वागण्याचा पश्चाताप होतोय, ती खूप हर्ट, म्हणजे तिलासुद्धा त्रास होतोय की आपण खोटं बोललोय आईबाबांशी आणि हे तिला सहन होत नाहीये. पुढे काय होणार प्रेक्षकांनो, तुम्हाला काय वाटतं तुम्ही कमेंट करून नक्की सांगा बरं का. तर आता इथे सीमा काय सांगते बघूया आपण. तर सीमा म्हणते की आई बाबा तुम्ही काय ठरवलंय असं तिथे विचारते. मग आई म्हणतात कशाचं. मग स्वीटी सीमा म्हणते आपल्याला न सांगता ती दोघं लग्न करून मोकळी झालीच आहेत, पण आता थोड्याच दिवसात अमेरिकेला सुद्धा जाणार आहेत. मग तोपर्यंत आई म्हणतात अमेरिकेला, अहो हे कधी ठरलं. मग बाबा इथे म्हण बाबा आजू सावरून घ्यायचा प्रयत्न करत असतात, पण तोपर्यंत सीमा म्हणते की अमेरिकेला जायचा त्यांचा प्लॅन आधीच ठरला आहे, तर ते त्याप्रमाणे वागतीलच सुद्धा. सीमा म्हणते थोड्याच दिवसात अमेरिकेला जाणार आहेत. मग आई म्हणतात आपल्याला विचारायची सांगायची काही पद्धतच नाही आहे का. तर बाबा म्हणतात अगं त्याच्या डोक्यात कधीपासून होतं, गेल्यावर हे जमलं नाही म्हणून तो दिल्लीला गेला ना. पण इथे आई म्हणतात आप आत्ता इथे आहे ना, आत्ता हे ठरलंय ना, मग आपल्याला सांगायला नको का त्याने, असा कसा हा मुलगा, थांबा मला ना त्याला विचारायलाच पाहिजे असं म्हणून त्या निघून जात असतात. तोपर्यंत बाबा म्हणतात शुभा जरा शांत होतेस का तू. मग सीम सीमाला ते म्हणतात मला सांग हे तुला मकरंद तुझ्याशी स्वतःहून बोलला का. मग ती म्हणते की हो. मग आई म्हणतात तोपर्यंत बघा. मग तोपर्यंत सीमा म्हणते नाही म्हणजे मी स्वतःहून विचारलं तेव्हा त्याने हे सगळं सांगितलं. मला काय वाटतं बाबा की आता ते दोघं जाणार आहेत ना, तर त्यांना आपण अडवण्यात काही अर्थ नाही आहे, कारण कसं आहे त्याने जे ठरवलं आहे ते ते करणारच आहेत दोघं जणं.
मग आपण उगाच त्यांच्या वाकड्यात कशाला शिरायचं आपण त्यांच्या, त्यामुळे त्यांना राहू दे तिथे थोडे दिवस इथेच, असं आता इथे सांगते. मग बाबा पण हो असं म्हणतात. मग बरोबर आहे तुझं असं. मग त्याच्यानंतर आई म्हणतात हे पटतंय तुम्हाला? नाही म्हणजे मी असं नाही म्हणत आहे की त्यांना घराच्या बाहेर काढा म्हणून, पण त्यांनी चूक केली याची त्यांना जाणीव व्हायला नको का, असं आता आई म्हणतात. मग बाबा असं बोलणं चाललंय तोपर्यंत सीमा म्हणते अहो आई ती पळून आलेत दोघं, ऐकलत ना तुम्ही काय सांगितलं त्यांनी, ते तिच्या माहेरच्यांना घाबरून ते पळून आलेत, तुम्ही ऐकलत ना काय सांगितलंय ते, आणि किती डेंजर असतील ती माणसं असं ते म्हणतात. आणि तोपर्यंत सीमा म्हणते त्यांच्या पाठी ते इथे नाही आले म्हणजे मिळवले, असं सगळं इथे ती म्हणतीये. तोपर्यंत काय होणार आहे प्रेक्षकांनो बघूया. सीमाने म्हणायला आणि बोला फुलाला गाठ पडायला असं होणार आहे. सीमाची भीती खरी ठरेल का जाणून घेऊयात, शेवटपर्यंत बघत राहा बरं का. तोपर्यंत ते गाडी एक आलेली आहे कुठली तरी आणि त्यातनं एक माणूस उतरतोय, इकडे तिकडे बघतोय आणि मग समोर त्याला नाव दिसतंय की सार्थक बंगला. मग तो म्हणतो की गाडीच्या आतमध्ये बसलेल्या माणसाला तो सांगतो पोहोच गया आपण बाई, हाच तो बंगला आहे असं म्हणतात. तोपर्यंत असं दारावर असं तो गाडीत तो माणूस जो कोणी आहे आलेला तो इथे उतरतोय. कोण आहे तो माणूस? तर तो माणूस आहे आता हा स्वीटीचा भाऊ आलाय बरं का. काय काय होणार आहे पुढे. मग ते तो म्हणतो की यही है सांगनेवाला मकान, सार्थक बंगला असं. मग त्याची एंट्री बिंट्री दाखवली, अशी अशी पाय वगैरे काढतो आणि मग त्याच्या गाडीतनं असं उतरतो, असे कुर्ता बिर्ता आपला व्यवस्थित इथे करतोय. आणि मग त्याच्यानंतर इथे आई बाबा इथे बोलतात, अजून बोलतच आहेत. मग त्याच्यानंतर बाबा म्हणतात शुभा मला वाटतं आपण तिच्या घरच्यांशी एकदा बोललं पाहिजे, स्वीटीच्या घरच्यांशी. मग सीमा म्हणते बाबा तुम्हाला नाही वाटत की ते लोक आपल्या इतकी सरळ असतील ती? मग बाबा म्हणतात नाही असू दे, पण आपण आपल्या बाजूने हात पुढे केलेला बरा, त्यांची ती मुलगीच आहे ना, ती सुखात असावी असंच त्यांना वाटत असणार असं ते इथे म्हणतायत. आपण बोलूया शांतपणे त्यांच्याशी. पण शांतपणे कसलं बोलताय, इकडे बघा काय केलंय तो माणूस. आल्या आल्या ना त्याने इथे गेट असं उघडलंय की त्याच्या गेटच्या उघडण्यामुळे इकडे त्या काही कुंड्या आहेत त्या इथे खाली पडल्या आहेत. आजूबाजूची सगळी ती दोघं जणं त्याच्याबरोबरची येऊन सगळी नासधूस करतायत, म्हणजे झाडं टाकतायत खाली, सायकल वगैरे बाहेर टाकतायत. आणि तो आवाज ऐकून सगळा आई बाबा आणि सीमा आता बाहेर निघालेत. मग त्याच्यानंतर पुढे काय सायकल वगैरे अशी सगळी इथे आणून दाखवलेत. अहो काय झालं, कसला आवाज असं म्हणून आई बाबा बाहेर आलेत. तर तोपर्यंत तिकडे बाहेरून बघतायत तर कुंड्या वगैरे पाडून झालेल्या आहेत. मग बाबा येत आहेत त्याच्याशी, अहो तुम्ही काय करताय हे सगळं, काय चाललंय सगळं? मग अहो कोण आहात कोण तुम्ही असं म्हणून ते विचारतात. मग तो म्हणतो किधर आहे स्वीटी असं तो इथं विचारतोय. मग आप उस कमीने के बाप ही हो ना. मग कोण, वही डरपोक मकरंद असं ते इथे म्हणतात. आणि मग आता आईला कळलं, म्हणजे सगळ्यांना कळलंय की हा आईचा भाऊ आहे. स्वीटी सुद्धा इथे आवाज ऐकून बाहेर येते. म्हणजे आई असं म्हणते तोपर्यंत स्वीटीला आलेलं बघून ना या आप असं मुझे भैया कहते वक्त शर्म नहीं आई तुझे? पूरे पूरे परिवार की इज्जत की धज्जियां उड़ाकर यहाँ छुपी हो तू, बेशरम कहीं की, असं इथे तो स्वीटीला म्हणतोय. स्वीटी त्याच्याकडे इथे बघतच राहिले आणि अभी दिखाता हूँ तुझे असं इकडनं तो म्हणतोय. आणि हा आवाज काहीतरी येतोय, मकरंद तिकडनं ऐकतोय हेडफोन कानातले काढून, समीर पण तिकडनं ऐकतोय. आणि तो जो कोणी भाऊ आलाय तो असा ना त्याची स्वीटीचे हात ओढतो आणि तो बाबा सांगतात शांत हो जाओ, शांत हो जाओ. मग तो म्हणतो आपके और मेरी तुम्हारा कोई दुश्मनी नहीं है, आप प्लीज शांत रहिए. मग त्याच्यानंतर चुप राहा असं तो सांगतोय. आणि मग त्याच्यात भैया प्लीज छोडिये असं तिथे म्हणते, ए नाही छोडूंगा तुझे असं म्हणून ते काय असं तो ओढत नाही तसं. तोपर्यंत आई म्हणतात आणि बाहेर येतात, म्हणतात नाही छोडूंगा काय, बहीण आहे ना ती तुझी, बहिणीशी कोणी असं वागतात काय असं म्हणून आई तिच्याशी भांड त्याच्याशी भांडायला येतात बरं का इथे स्वीटीच्या बाजूने. आणि मग त्याच्यानंतर ते म्हणतात आप बैठ के बात कर सकते असं म्हणतात. आणि मग त्याच्यानंतर तो म्हणतो आप ना बुजुर्ग हो, मुझे तुम पर हात उठाने के लिए मजबूर मत मत कर मत कीजिए, शांत रहिए असं तो इथे सांगतो. आणि मग त्याच्यानंतर इकडे समीर आलाय गोंधळ ऐकून हा सगळा. आणि समीर आल्यानंतर इथे म्हणजे ते बाबांना ढकलत असतात, ते बाबांना ॲक्च्युली ढकलतातच. मग समीर येतोय म्हणते क्या चल रहा है पिताजी मेरे वो. मग तसं म्हणते अच्छा तू उसका भाई है हो उसका असं म्हणतो. आणि मग त्याच्यानंतर इथे तो समीरलाच इथे ढकलतो बरं का. आणि समीरला तो तो मारायला चालू करतो. वो कहा पर है वो भगोडा, बुलाओ उसे असं तो इथे म्हणजे शिव्या घालत असतो अक्षरशः तो इथे तो कुठे वगैरे असं, बुलाओ उसे बाहेर मकरंद असं म्हणतो. मकरंद पण इथे बाहेर तो काय चाललंय काय असं ओरडत येतो. आणि समोर भावाला तिच्या बघून नाही ते गप्प बसतो. आणि मकरंदच्या अंगावर तो जात असतो तोपर्यंत इकडे समीर त्याला आडवा जातो. आणि समीरला आडवं गेलेलं बघून सीमा म्हणते की अहो समीर बाजूला हो तू, समीर उठ उठ असं ती सांगत असते. आणि ते दोघं जण त्या समीरला इथे अक्षरशः की नाही पकडतात. समीरला असं मारतो तो जोरात, समीरची अशी गचांडी असते, हालते मशी मान त्याची. समीर असा अंगाने धट्टाकट्टा वाटतोय पण तो तसा नाही आहे बरं का, लेचापेचा आहे बरं का समीर पण. त्याच्या एक असं मारतो तो आणि असं हे करतो. आणि मग त्याच्यानंतर समीरला मारून झाल्यानंतर तो भाऊ जो कोणी आहे समीरला असं बाजूला करतो, ढकलतो आणि असा रागामध्ये ना अक्षरशः जवळ मकरंदच्या जवळ यायला असं बघत असतो. तोपर्यंत आता तो मकरंदला जाऊन मारणार. इतक्यात प्रेक्षकांना काय होतंय माहितीये का, तो असा इतका रागात येत असतो ना, तो आता मारतोच असं वाटतंय आपल्याला जाऊन. आणि भयानक असं दाखवलंय ते असं मकरंदच्या बाजूला. तोपर्यंत इकडे मकरंदच्या आणि त्या दोघांच्या मध्ये ना आई अशी आडवी येते बरं का. आणि शेवटी आईला आपल्या मुलांबद्दल किती राग असला, वाईट वाटत असलं तरी दुसऱ्यांच्या पुढ्यात आई आपल्या मुलाला वाचवायला येतेच येते आणि म्हणते खबरदार, एक पाऊल पण पुढे टाकशील ना तर तू आहेस आणि हे धुपाट नाही म्हणून सांगते. आणि असं त्या धुपाटण्याकडे दोन मिनटं तो पण बघत राहतोय आणि सगळेच इथे बघत राहत आहेत. स्वीटी पण अशी आश्चर्यचकित होऊन बघते, सीमा पण बघते आईकडे. आईचा हा अवतार नेमका काय आहे आता, म्हणजे आईनं जवळजवळ रणचंडिकेचं रूप घेतल्यासारखंच असं एकदम आई त्याच्या पुढ्यातून उभी राहते. आणि आता तो म्हणतोय तुम असं नाही ऐकणार, बहुत हो गया तुम लोगों का, तुम असं नाही ऐकणार. आणि तो अक्षरशः नाही ते आता गो गन जी काही आहे ती लोड करतोय आणि ती आईवर अशी रोखतोय. तिकडनं बाबा शुभा एवढंच असं म्हणतायत. काय होणार प्रेक्षकांना उद्याच्या भागामध्ये जाणून घेण्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा बरं का. भाग आता खरंच खूप इंटरेस्टिंग दाखवतायत, त्यामुळे प्रेक्षकांनो प्लीज प्लीज तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि रिव्ह्यू कसा वाटला ते नक्की सांगा.